फोन हे. नमस्कार, मी योगेश जाधव, रिलायबल सोर्स या कंपनीकडनं आलेलो आहे. मी पिंपळवाडी, अ, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर अ, ह्या भागात आलेलो आहे.
राहतो.
तर आपल्या कांद्यासाठी यांनी अ, रिऑन बुरशीनाशक, कीटकनाशक वापरलं होतं. तर अ, ह्या काकांना यांच्याकडनं जाणून घ्यावं कांद्याची परिस्थिती काय होती एकंदरीत आणि वापरल्यानंतर कांद्यामध्ये किती फरक जाणवला हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. चंद्रकांत भानुदास धरम, राहणार पिंपळवाडी, तालुका राहता.
मोबाईल नंबर आपला?
सत्याहत्तर शहाण्णव एक्केचाळीस एकतीस अकरा.
हं. अच्छा, अ, आपण हे कांदा कांद्याला वापरण्याच्या अगोदर अ, आपल्या कांद्याची परिस्थिती काय होती एकंदरीत?
कांदा म्हणजे एकदम रोप होतं, बारीक होतं.
हं. हं.
हे याची फवारणी झाली नंतर पंधरा दिवसात एकदम व्यवस्थित झाला कांदा.
हां हां.
मानी जाड झाला, कांद्यानं साईज बी धरायला लागला.
हं. अ, अच्छा अच्छा. आणि ब तुम्ही याच्यात काय काय घेतलं होतं?
ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक रिवण.
कीटकनाशक वापरलं होतं. तुम्ही या कांदे बघू शकतात कांद्याची.
हे पावणे पेरेल कांदे पावणे तीन महिन्याची,
अच्छा, पेरेल कांदे पावणे तीन महिन्याचे.
पावणे तीन महिन्याची.
तुम्ही बघू शकता कांद्याची अं, झालेली मांड, मांडीमध्ये बदल आणि कांदा आज अं, तीन महिन्याचा पेरेल कांदा आहे.
हो
कांद्याची आज तुम्ही साईज बघू शकता. म्हणजे कांदा जी हायरिऑन हे जे काम करतं हे कांद्याची मांड बनवण्यासाठी साईजला ते त्यांना एकंदरीत त्याचे तुम्हाला ते रिपोर्ट दिसले.
हो हो, कारण पहिले ना
म्हणजे वाप
त्याचा रिझल्ट आला हो.
अशी अशी जाड साईज आहे ना आमची कधीच झाली नव्हती.
हां हां हां
एकदम मानी ना जाडमध्ये झाली पायाच्या अंगठ्यामध्ये.
हां
आणि नाळ अशी लांबत होती.
नाळ लांबत होती, म्हणजे तुमच्या कांद्याची मांड पण होत नव्हती आणि लांब राहायचे कांदे, नाळ व्हायची.
हो. नाही नाही. हो, अशी अशी लांब आहे ना, लांब व्हायचं दरवेळेस, यावेळी झालंच नाही ते.
हां. तुम्ही बघू शकतात कांद्याची म- मांड पण बघू शकता, कांद्यामध्ये प पातींची संख्या बघू शकतात आता एकंदरीत किती वाढलेली आणि कांदा एक बघू शकतात किती निरोगी आहे तुम्ही. यान अं, तुम्ही हे औषध कुठं कुठून आणलं होतं?
ये येवला नंदा शिडवाल्यांकडून.
येवल्यावरून नंदा सीड्सवाल्यांकडून होतं.
हो, नंदावाले.
एकंदरीत तुमचे कांदे खूप छान आहे.
हो, चांगले आहे.
ओके, धन्यवाद.
आणि बरेचसे जवळजवळ सर्व औषध आम्ही त्यांच्याकडूनच आणतो.
हो ना?
नंदा सीड्स.
हो, ओके.
नंदा.
छान वाटलं रिझल्ट.
हो, चांगलं आहे, शंभर टक्के चांगलं आहे दरवर्षाच्या हिशोबाने.
ओके, धन्यवाद. ओके.